चोपळा शहरात कृषी केंद्राची भरारी पथकातर्फे तपासणी चोपळा शहरात जळगाव जिल्हा कृषी भरारी पथकातर्फे कृषी सेवा केंद्राची तपासणी करण्यात आली बोगस बियाण्यांची विक्री व जादा दरात विक्री होऊ नये तसेच कापूस बियाणे लिंकिंगचा प्रकार घडू नये या हेतूने शासन आदेशानुसार जिल्हा परिषद मोहीम अधिकारी विजय पवार जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक विकास बोरसे तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंखे पंचायत समिती कृषी अधिकारी किरण पाटील यांनी शहरातील कृषी केंद्रांची पडताळणी केली यावेळी कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत तालुक्यातील बियाणे दराबाबत विचारपूस केली बियाण्यांच्या सुरळीत पुरवठा व्हावा यासाठी या हंगामात पंधरा मे पासून बियाणे विक्रीच परवानगी दिली मात्र तापमानाच्या वाढता आलेख पाहता शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये एक जून नंतरच कापूस लागवड करावी तसेच बियाणांसंबंधी काही गैरप्रकार आढळल्यास कृषी विभागात तक्रार करावी असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले आहे सदर तपासणी वेळी चौकशी केली असता सुरळीत बियाणे विक्री सुरू असल्याचे भरारी पथकास निदर्शनास आले ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार चोपडा जळगाव जिल्ह्यामध्ये कापूस हे एक, एक प्रमुख पीक आहे कापूस पिकाला दरवर्षी एक जूनपासून लागवडीला शासन परवानगी देत आणि विक्रीला देखील शेतकऱ्यांना एक जूनपासून यावर्षी शेतकऱ्यांची दुकानामध्ये गर्दी होऊ नये वेळेत माल उपलब्ध व्हावा ह्या हेतूने शासनाने सोळा मेपासून विक्रीसाठी परवानगी दिली आहे आणि शेतकऱ्यांनी एक एक जूनपासून लागवड करावी आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये विशेष क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांची काउंटरवर ज्ञान घेण्यासाठी उपस्थिती नोंदवलेली आहे आम्ही सगळी जर तपासणी करतोय या तपासणीमध्ये आढळून आलं की शेतकऱ्यांना वाजवीदारामध्ये माल उपलब्ध होत आहे यासोबतच जिल्हा भराजी पथक तालुका भराजी पथक कार्यान्वित झालेलं आहे आणि आपण एक सव्वीस पॉईंट एक्क्याण्णव लाखाची मागणी दिल्याची उपस्थितांची राज्यस्तरावर केलेली आहे त्या तुलनेमध्ये आजपर्यंत अकरा लाख पॅकेटांचा साठा जिल्हा स्तरावर उपलब्ध झालेला आहे प्रत्येक काउंटरला मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे मी शेतकऱ्यांना या ठिकाणी एक विनंती करेन की विशिष्ट कुठल्याही एका वाहनाच्या न लागता सर्व वाहन हे बी जी टू बी टी कॉटन प्रकारामधले आहेत सर्व संकलित बियाणं आहेत थोडंसं व्यवस्थापन व्यवस्थित केल्यास चांगल्या प्रकारचं उत्पन्न प्रत्येक वाहनापासून मिळत असतात याशिवाय कुठे जादा दराने विक्री होत असताकडे असेल तर तुम्ही डायरेक्ट जिल्हा स्तरावर तालुका स्तरावर आम्ही मोबाईल क्रमांक दिलेले आहेत जिल्हा स्तरावर कृषी विकास अधिकारी कार्यालय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी कृषी अधिकारी पंचायत समिती या ठिकाणी आपण तक्रार करू शकतात आणि आपल्याला कुठेही कोणताही सप्लायबाबत किंवा दराबाबत प्रश्न निर्माण झाल्यास आपण संपर्क करू शकतात धन्यवाद